नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दोन दातांच्या मध्ये जर गॅप असेल तर हा गॅप बंद करण्याचा सर्वात सोपा, इकॉनॉमिक आणि फास्ट पर्याय कोणता? तर बेसिकली ज्या ज्या पेशंटच्या तोंडामध्ये गॅप्स असतात त्या पेशंट्सला चार चौघांमध्ये हसताना खूप लाज वाटते आणि मग ते दात न दाखवता अशा प्रकारे स्माईल करतात आणि ही स्माईल करताना त्यांना आपली दात दाखवायला लाज वाटते, कारण त्यांना ही भीती असते की जर चुकून माझ्या दोन दातांचा गॅप हा हसताना दिसला तर लोक काय म्हणतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर बेसिकली दातांमध्ये काही पेशंट्समध्ये कमी गॅप असतो तर काही पेशंट्समध्ये जास्त गॅप असतो आणि हा गॅप बंद करताना दोन दातांच्या मधलं अंतर आणि दाताचा कलर हे दोन खूप महत्त्वाचे फॅक्टर असतात जे आपल्याला विचारात घ्यायचे असतात. नॉर्मली दातांमधला गॅप बंद करण्याचा सर्वात इकॉनॉमिक, बेस्ट आणि फास्ट पर्याय म्हणजे कंपोजिट. कंपोजिट हे दाताच्या कलरचं फिलिंग असून कंपोजिट फिलिंग हे आपल्या दाताचा गॅप बंद करण्यासाठी आपण वापरू शकतो आणि ही प्रोसिजर साधारणतः 40 ते 45 मिनिटाची प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये आपण तुमचा गॅप हा फास्ट इकॉनॉमिक पद्धतीने बंद करू शकतो. नॉर्मली कंपोजिटचा खर्च हा वेगवेगळ्या क्लिनिकनुसार वेगवेगळा असू शकतो. नॉर्मली कंपोजिट फिलिंगची जी रेंज आहे ती साधारणतः 2300 रुपयापासून पुढे आपल्याला अपेक्षित आहे. त्यानंतर दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे विनियर्स. तर विनियर्स म्हणजे काय, तर आपल्या नखासारखं पातळ पापुद्र्यासारखं कवच असतं जे आपण दाताला बाहेरच्या बाजूने बॉन्ड करतो. हे बॉन्ड करण्याच्या आधी दाताला थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रिपेअर करावं लागतं आणि मग त्याच्यावर हे विनियर्स हे बॉन्ड केले जातात. विनियर्स हा एक गॅप बंद करण्याचा चांगला पर्याय असला तरी पण प्राइसिंग वाईज जर विचार केला तर कंपोजिटच्या 4 पटीने महाग हा विनियर्स ऑप्शन असतो. तिसरा जो पर्याय आहे तो म्हणजे मोस्ट नॅचरल पद्धतीने दातांचा गॅप बंद करण्याची पद्धत आणि ती म्हणजे ब्रेसेस लावून वायर्सने दातांना जवळ घेणं किंवा वायरलेस पद्धतीने म्हणजेच अलायनर्सने दातांना जवळ घेणं.
याच्यासाठी येणारा खर्च आणि टाईम हा अवलंबून असतो की तुमच्या दातामध्ये गॅप किती आहे, तो दात हा फक्त फ्रंट दातापुरता मर्यादित आहे की आजूबाजूच्या दातांमध्ये पण पसरलेला आहे आणि खालच्या दातांची कंडिशन कशी आहे, आणि याच्यानुसार ती ट्रीटमेंट प्लॅन केली जाते आणि त्या ट्रीटमेंटला लागणारा खर्च आणि वेळ हा त्यानंतरच ठरतो. त्यामुळे बेस्ट, सर्वात इकॉनॉमिक आणि फास्ट वाला जो पर्याय आहे तो म्हणजे कंपोजिट फिलिंग. हे तुमचं जर तुम्ही आपल्या डेंटिस्टला रेग्युलरली फॉलोअप दिला तर निश्चितच हे फिलिंग दीर्घकालीन टिकण्यासाठी मदत होते. Thank you.